नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. गणपती तोंडावर आहे. गणेशोत्सव 4 दिवसावर आला असताना ST कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. त्यामुळे ST सेवा विस्कळीत झाली आहे. काही ठिकाणी ST चालू आहे, काही ठिकाणी बंद आहे. वेतनवाढीच्या मागणीसाठी राज्यातील ST कर्मचाऱ्यांनी हा संप पुकारला आहे. सणासुदीच्या तोंडावर कर्मचारी संपावर गेल्यामुळे प्रवाशांचे हाल सुरू आहेत. महामंडळ ST महामंडळातील बहुतांशी संघटनांची संयुक्त कृती समिती आहे. त्या समितीने संपाचं आवाहन केलं आहे. मुंबईत बेमुदत धरण्यावर बसले आहेत ते लोक. STचे एकूण 251 डेपो आहेत. त्यातले 31 डेपो पूर्णतः बंद आहेत. इतर डेपोमध्ये काही ठिकाणी अंशतः, काही ठिकाणी पूर्णतः काम सुरू आहे. मुंबई विभागात वाहतूक सुरळीत आहे. मुंबई डिव्हिजनमध्ये काही फरक पडलेला नाही. विदर्भातही काही फरक पडलेला नाही. लातूर, नांदेड इथले बहुतेक डेपो मात्र बंद आहेत. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावे ही या कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी आहे. आणि फार आधीपासून हे कर्मचारी या मागणीसाठी भांडतायत की आम्हाला राज्य सरकारचे कर्मचारी समजा, त्यांच्याप्रमाणे आम्हाला पगार द्या. आणि सरकार काही ऐकत नाही, त्यामुळे यांनी संपाचं हत्यार उपसलं आहे ते गणपती तोंडावर. त्यामुळे सरकारला आता काहीतरी कबूल करावं लागेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज किंवा उद्या संपाच्या संबंधात बैठक बोलावली आहे. त्यात तोडगा निघेल, काढावाच लागेल. कर्मचाऱ्यांना काही वाढ मिळेल, भत्ते वाढतील. कर्मचाऱ्यांचे नेते संदीप शिंदे म्हणाले की प्रत्येक वेळी आम्हाला आश्वासन मिळते पण पुढे काहीच होत नाही, त्यामुळे आम्हाला संपावर जाण्यासारखं पाऊल उचलावं लागलं.
पण सध्या वेळ अशी आहे सणासुदीची की सरकारला वाकावं लागेल थोडं. सरकार आपल्या पद्धतीने देईल अशी आशा करायला हरकत नाही. पण एक आहे, शिंदेंनी स्वतःहून बैठकीची तयारी दाखवली नाही. हा संप आज उद्या 2 दिवसात संपेल अशी आशा करूया. तुम्हाला काय वाटते?